गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील भाजपचे माजी नगरसेवक मनोज साळुंखे यांच्यावर खंडणीचा दुसरा गुन्हा दाखल झालाय. त्यांच्यासह अन्य चौघांवर 5 लाख रुपयांची खंडणी मागितल्याप्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. यात मनोज साळुंखे, शहानवाज मुजावर, दीपक कोळेकर यांच्यावर जबर मारहाण करत खंडणी मागणे असा गुन्हा दाखल करण्यात आलाय. इचलकरंजी शहरात राहणारे सागर पाटील यांनी तारदाळ खोतवाडी इथं काही वर्षांपूर्वी जागा घेतली होती. जागेची खरेदी दस्तऐवज केला आहे, पण यामध्ये ही जागा आमची आहे, सागर पाटील यांना जीवे ठार मारण्याची धमकी देत बळजबरीनं जागा काढून घेणे असा प्रकार घडला होता. गेल्या 6 महिन्यांपासून भाजपचे माजी नगरसेवक मनोज साळुंखे, शहानवाज मुजावर, दीपक कोळेकर यांनी सागर पाटील यांच्याकडे 5 लाख रुपयांची खंडणी मागितली आणि त्यांना भोनेमाळ परिसरातल्या एका ऑफिसमध्ये आणून जबर मारहाण करून शिवीगाळ करण्यात आली होती. तसंच त्यांच्या खिशातले रोख 11,000 रुपये काढून घेण्यात आले होते. हा सगळा प्रकार कुणाला सांगितलास तर जीवे मारण्याची धमकी दिली. भाजपचे माजी नगरसेवक मनोज साळुंखे यांच्यावर 8 दिवसांपूर्वी असाच खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यामध्ये त्यांना आणि त्यांच्या साथीदारांना अटक करण्यात आली होती. सध्या ते न्यायालयीन कोठडीत आहेत. पुन्हा मनोज साळुंखे यांच्यासह त्यांच्या साथीदारांवर जीवे ठार मारण्याची धमकी देत खंडणी मागितल्याप्रकरणी सागर पाटील राहणार गावभाग यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. मनोज साळुंखे, शहानवाज मुजावर यांना पोलीस ताब्यात घेऊन अधिक चौकशी करून पुन्हा खंडणीच्या गुन्ह्याखाली अटक करून चौकशी करणार आहेत. भाजपचे माजी नगरसेवक मनोज साळुंखे यांच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. एकाच आठवड्यात 2 खंडणीचे गुन्हे शिवाजीनगर पोलीस ठाण्यात दाखल झाल्यामुळं नागरिकांमध्ये चर्चेला उधाण आले. गेल्या 5 वर्षात त्यांनी नगरसेवक पदाच्या काळात चांगली कामं केली आहेत. कोरोना काळात गोरगरीब जनतेला मनोज साळुंखे यांनी मोठी मदत केली होती, पण त्यांच्यावर खंडणीचे गुन्हे दाखल झाल्यामुळं सध्या नागरिकांमध्ये संभ्रमावस्था निर्माण झाली आहे.